नमस्कार मित्रांनो, Rohit Creationsमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक नवीन ॲप्लिकेशन घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वेब सिरीज, त्यानंतर मूवीज वगैरे नवीन हिंदी, मराठी, तेलुगू वगैरे सर्व जे नवीन मूवीज येतात ते सर्वात आधी या ॲपवर येतात. हे बघू शकता आपण, माझ्याकडे आधीपासून डाउनलोड केलेले हे ॲप आहे. त्यामध्ये मी आपल्याला हे दाखवत आहे. हे बघा, इथं नवीन नवीन मूवीज असतात. हे बघा, जे नवीन मूवीज आहेत ते सर्व इथं HDमध्ये अवेलेबल असतात आणि सुरुवातीला आल्यावर पहिल्या दिवसापासूनच इथं तुम्हाला मूवी अवेलेबल होऊन जातील सर्व. त्यानंतर इथं हॉलिवूडच्या मूवीज पण आहेत. हे बघा, हॉलिवूडच्या मूवीज पण इथं आहेत. त्यानंतर इथं वेब सिरीज आहेत. हे बघा, कुरुक्षेत्र म्हणून नवीन वेब सिरीज आलेली आहे. हे बघा, सर्व नवीन वेब सिरीज इथं आलेल्या आहेत. अगदी फ्रीमध्ये आपण इथं बघू शकतात, चांगल्या क्वालिटीमध्ये इथं बघू शकतात आपण. हे बघा सर्व, हे बघा नवीन जुने सर्व प्रकारचे मूवीज इथं अवेलेबल आहेत. हे बघा, नेटफ्लिक्स वगैरेच्या वरच्या सर्व आपण त्या डाउनलोडसुद्धा करू शकतात इथं आणि ऑनलाईन मॅचेस वगैरे पण याच्यावर आपण बघू शकतात. खूप सारे फीचर्स आहेत या ॲपमध्ये, मी आपल्याला दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, इथं आपण मॅचेस वगैरे पण बघू शकतात. आता चला मी आपल्याला सांगतो की ते ॲप्लिकेशन कसे डाउनलोड करायचे. त्या ॲप्लिकेशनची लिंक मी माझ्या बायोमध्ये देऊन देणार आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे त्या ॲपला. सर्वात आधी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. हे बघा, सर्वात आधी आपल्याला इथं Castle app म्हणून हे करायचं आहे, सर्च करायचं आहे आणि Castle app download 2025 असं सर्च करायचं आहे इथं. आणि इथून हे बघा, आपण लेटेस्ट ॲप डाउनलोड करू शकतो.
हे बघा, इथं डाउनलोड म्हणायचं आहे. हे बघू शकता तुम्ही की ॲप डाउनलोड होत आहे. इथून आपण ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. मी आपल्याला त्याची लिंक खाली माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी असेच घेऊन येत राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला Rohit Creationsला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.